सांगलीत मोबाईल स्क्रीन गार्डवरून युवकाचा निर्घृण खून, पोलिसांनी संशयित हल्लेखोरांना घेतले ताब्यात. सांगली शहरातील बस स्थानक जवळ असलेल्या श्री भैरवनाथ मोबाईल शॉपी या दुकानातील कामगाराचा 100 रुपयांचे स्क्रीन गार्ड 50 रुपयांना देण्याच्या वादातून चौघा तरुणांनी चाकू आणि कोयत्याने वार करत निर्घृण खून केला. सदर खुनाची घटना ही आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. विपुल अमृतपुरी गोस्वामी असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक श्रीतू खोखर, उपविभागीय अधिकारी विमला एम, पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. सांगली शहर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवून अवघ्या काही तासात हल्लेखोरांना ताब्यात घेतले. रहदारीच्या ठिकाणी खुनाची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली होती. तसेच या दरम्यान घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.
सांगली शहरच्या ST स्टँडच्या जवळ भैरवनाथ मोबाईल दुकानमध्ये एक मर्डरचे प्रकरण झालेले आहे. त्याच्यामध्ये विपुल पुरी म्हणून जखमी आहे. त्यांच्या मोबाईलचं दुकान आहे. चार आरोपी आले होती एक टेम्पर ग्लास आणण्यासाठी. त्याच्यामध्ये त्यांचे वाद झालं आणि आरोपीने जखमीला मारले आणि त्यांचं मयत झालेले आहे. आतापर्यंत आम्ही गोपनीय माहिती घेऊन तीन आरोपींच्या ताब्यात घेतली. अजून एकांच्या आयडेंटिफाय झालेले आहे. त्याच्यामध्ये अजून पुढे आम्ही तपास करणार आहे.